नमस्कार, baban borde YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आहोत वासडी या गावामध्ये. वासडी हे जे कन्नड पासून जवळपास अठरा ते वीस किलोमीटर आहे आणि इकडं पिशोर पासून आठ किलोमीटर आहे आणि त्याच्या सेंटरमध्ये वासडी गाव आहे. वासडी गाव हे एक दुधाचा खवा म्हणजे ओरिजिनल दुधाचा खवा यासाठी प्रसिद्ध आहे.
शेतात दहा लिटर दहा
इथून खूप जुनी प्रथा आहे इथं या खव्याची. आता त्या खव्याबद्दलच आपण यांच्याकडून माहिती घेणार आहोत की खवा बनतो कसा आणि याचं दूध किती वेळ म्हणजे किती याच्या किती किती दुधात किती खवा बनतो आणि दूध कोणतं वापरते, त्या संदर्भात आपण यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
दहा.
गोड, कमी गोड, साखराचा वगैरे सगळी माहिती. तर सर नमस्कार.
नमस्कार.
थोडे खव्याबद्दल आणि तुमचा जे जुनी प्रथा आहे खव्याची त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या आमच्या समुदायांना.
हा, आमचा हा जो वासडीचा पेढा आहे हा राजा बापूपासून चालत आलेला आहे. एक ब्राह्मण म्हणून होते, त्यांना हे चालू केलं होतं. तर त्यावेळेस ते चिवडा आणि पेढा विकायचे.
हा
चिवडा आणि पेढा विकताना म्हणजे ते असं ते पिढ्यानपिढ्या वाढत चाललंय.
हा
आमचे ते आजोबा त्यांच्या हाताखाली व्हायचे. आजोबापासून आम्हाला हा पूर्वज लाभलेला आहे. त्याच्यानंतर वर्षानुवर्ष जसं चालत आलं तर त्यानंतर आता भरपूर अशा दुकानं झालेल्या आहेत गावामध्ये. व्यवसाय हा भरपूर वाढलेला आहे. तसंच व्यवसायानंतर हे दुधावाल्यांना पण याच्यातून दुधाचा व्यवसाय मिळत आहे. जसं म्हणजे आम्ही दुधावाल्यांचं दूध घेतो, दुधावाल्यांचा दुधाचा खप इथंच करतो, त्यामुळे त्यांना योग्य प्रकारात दर देत राहतो.
हम्म. हा हा
त्यानंतर याच्यामध्ये जसं बघितलं की पेढा बनवण्याची पद्धत आमची कशी आहे, आम्ही सुरुवातीला याच्यामध्ये दूध टाकतो.
हं हं हं
त्याच्यानंतर अशी भट्टी पेटवल्याच्या नंतर या दुधाला आटून घेत राहतो.
हं हं
जवळपास तीन तासपर्यंत त्याला पूर्ण जाळून घेतो.
हा
जाळल्याच्या नंतर म्हणजे जसं जसं दूध घट्ट होत चालतं, दूध घट्ट झाल्याच्या नंतर मग याच्यामध्ये साखरेचं प्रमाण योग्य प्रमाणात साखर सोडून, म्हणजे आपल्याला ज्या प्रमाणात साखर पाहिजे त्या प्रमाणात साखर सोडून याचा पेढा बनवला जातो.
हा
याच्यात दूध आणि साखरेशिवाय इतर कुठलीही गोष्ट नसते. पेढा पूर्ण हायजेनिक असतो, त्याला कुठल्याही प्रकारचा आपल्या हाताचा स्पर्श नसतो.
हं
जसा आपण कढाईतून तयार झाला, कवच्याच्या मार्फत आम्ही परातमध्ये करतो आणि परातीमधून ट्रेमध्ये भरताना चमच्याच्या मार्फतच भरतो, त्यामुळे आपल्या हाताचा वगैरे त्याला स्पर्श होत नाही.
हं
हा स्पेशल उपवासासाठी वापरला जाणारा पेढा आहे.
साधारणतः किती वर्षापासून प्रथा आहे?
साधारणतः जवळपास आता हा पेढा जो चालू आहे हा त्याला तर पंचवीस तीस वर्ष झाले.
पंचवीस तीस वर्ष.
हो,
म्हणजे हा फक्त वासडीमध्ये की इतर गावामध्ये पण?
नाही, हा फक्त वासडीमध्ये.
याला दूध किती प्रमाणात वापरते तुम्ही?
दूध आता साधारण आता ही कडे चाळीस लिटरची आहे.
आता इकडे जी किती लिटरची? चाळीस.
चाळीस लिटरची चाळीस लिटरच्या प्रमाणामध्ये आम्ही त्यांना त्याच्यामध्ये पाच किलो साखर टाकू.
मग आता चाळीस लिटरचा किती? पाच किलोचा.
हो,
नाही, आता याला समजा चाळीस लिटर चाळीस लिटर दूध आहे तर हा किती किलो खवा बनला?
त्याच्यामध्ये खव्याच्या प्रमाणामध्ये समजा पाच लिटरला एक किलो खवा पडतो, या प्रमाणामध्ये एक किलो खवा पडतो प्लस साखर त्याच्यामध्ये.
पाच लिटरला एक किलो खवा प्लस साखर. म्हणजे साखराचं जे तुम्ही पाच पाच लिटर दूध आणि त्याच्यात जी साखर वापरणार त्या साखरेचं पण तर वजन राहील.
हा, साखर साखर आणि खवा यांचं दोन्हींचं मिश्रण होऊन जवळपास ते बारा ते तेरा किलो पेढापर्यंत पेढा बनतो.
हा हा मग ते काय किलो विकता तुम्ही?
आम्ही ते तसं दोनशे चाळीस रुपये, दोनशे साठ रुपये या प्रमाणात विकतो. जसं पेढ्याची क्वालिटी असते त्या क्वालिटीप्रमाणे हा पेढा विक्री होतो.
हा
जसं कमी साखरेचा जर असला तर मग साखरेचं प्रमाण कमी झाल्यामुळे पेढ्याची क्वालिटी कमी पडतं, त्यामुळे मग तो दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये असा विकावा लागतो. पण जो मीडियम क्वालिटीचा असतो तो दोनशे चाळीस रुपये किलो प्रमाणे विकला जातो.
याला असं नाही का आता आता तर तुम्ही समजा आता नवीन नवीन गॅस वगैरे आले, शेगडी आली, तर तुम्ही अजून चुलीचाच वापर करताय?
ते सर कसं आहे माहिती का, गॅस वगैरे जे असतं ना त्याच्यावर ते बनतो, पेढा बनून जातो, थोडा महाग पडतो, पण मग ती टेस्ट येत नाही.
हा हा
जी आपल्या जवी जिभेला जी चव पाहिजे, जी चुल्यावर येते ती गॅसवर येत नाही सर.
आता हे जे बनवला तुम्ही किती दिवस चालेल आपल्याला?
हा पेढा खराब होत नाही सर.
तर साधारणतः
हा फक्त याच्यातले जर म्हणजे तेलकटपणा असतो किंवा मग याच्यातला जो साखरेचं प्रमाण असतं हे वाळत चालतं, सुकत जातो फक्त, याला खराब होण्याचा काही विशेष चान्सेस नाही.
हा
फक्त त्याला मग थोडंसं मोकळा हवा ठेवलं की हा महिनाभर तरी आरामशीर होऊन जातो, फक्त सुकत जातो पण खराब होत नाही.
आता डेली किती उत्पादन तुमचं आणि किती विक्री आहे?
दररोजचं सर आमच्या सकाळी एकडे असते आणि संध्याकाळी एकडे असते.
संध्याकाळी पण असते?
हो, संध्याकाळी आणि सकाळी दोन वेळेस एकडे असते. आणि समजा उपवास वगैरे असलं तर त्यावेळेस आम्हाला एक्स्ट्रा पेढा बनावा लागतो. ज्याप्रमाणे ऑर्डर असतात ऑर्डर प्रमाणे पण आम्ही एक्स्ट्रा पेढा बनवत राहतो. दिवसाकाठी आम्हाला हजार पाचशे रुपये रोज भेटून जातो.
साधारणतः आता चाळीस किलोची कढाई तुम्ही आता लावली तर याला किती वेळ लागतो पेढा बनवायला?
याला जवळपास साडेतीन ते चार तास.
साडेतीन ते चार तास तुम्ही भट्टीजवळ उभी राहणार.
हो, इथंच थांबणार, पेढा तयार
आता ठीक आहे वातावरण गरमीचं नाही, पण गरमीच्या दिवसात खूप त्रास होतो.
ते तर करावंच लागणार ना सर, त्याच्यात विषय नाही. कारण ते चार तासामध्ये तेवढं ते तयार सफिशियंट चार तासच लागतं समजा, कारण की पूर्ण पेढा तयार व्हायचा, मग तो भरायचा, सफिशियंट ठेवीपर्यंत झाकून पाकून ठेवेपर्यंत चार तास लागतात पूर्ण.
बाकी तुम्ही मित्रांनो हाच तो पेढा आहे जो आपण आता मुलाखत घेतली. त्या पेढ्याची आपण मी टेस्ट करून सांगतो एकदा कसं आहे म्हणून. म्हणजे कसं आहे, तुम्ही इथं आले तर फसले नाही पाहिजे. एक नंबर. म्हणजे साखरेचं प्रमाण, दुधाचं, म्हणजे सगळं मॅनेज केलेलं आहे आणि त्यांना अनुभव असल्यामुळे काय आपल्या घरी नाही बनवू शकत असं. आणि विशेष म्हणजे चुलीवर असल्यामुळे अजून ती चव दुगणी होऊन जाते. हे बघा तुम्ही, एक नंबर पेढा आहे, दाखव रे याला. हे बघा, हे सगळं तुपाची धार आहे. याच्यामध्ये जे म्हणजे तूप वगैरे काढलेलं नाही, जसं दूध डेअरीवर जसं गाईचं दूध काढलं किंवा म्हशीचं काढलं डायरेक्ट भट्टीवर, त्याच्यामुळे याचं कंटेंट कमी व्हायचा प्रश्नच येत नाही काही. इकडे आले या रोड ना तर अवश्य टेस्ट करा. ठीक आहे सर, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.